नमस्कार, आज आपण ज्वारीच्या पिठापासून अगदी झटपट असा 10 मिनिटांमध्ये तयार होणारा नाश्ता बनवणार आहोत, तो म्हणजे ज्वारीचे धिरडे. यामध्ये आपण अजिबात सोडा, इनो, दही काहीही न वापरता अतिशय पौष्टिक आणि झटपट असे हे धिरडे कसे बनवायचे ते पाहूयात. तर बघा, सर्वप्रथम इथे मी 1 वाटी ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. हे पीठ अगोदरच स्वच्छ असे चाळून घेतलेले आहे. आता आपण हे पीठ एका बाउलमध्ये काढूयात. आता आपण यामध्ये घालूयात अर्धी वाटी रवा. तर ज्या वाटीने आपण ज्वारीचे पीठ मोजलं अगदी तीच वाटी वापरून अर्धी वाटी इथे मी रवा घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर बघा, माझ्याकडून मी जेव्हा यामध्ये पाणी ॲड करत होते ती क्लिप चुकून मिस झालेली आहे, तुम्ही समजू शकता. तर बघा, यामध्ये पाणी घालायचं आणि असं याचं पातळसर असं बॅटर बनवायचं आहे. अगदी पातळसर असं बॅटर बनवायचं, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे. रवा पटकन पाणी अब्झॉर्ब करून घेतो आणि यामुळे हे बॅटर पुन्हा जरासं घट्टसर होतं. तर बघा, छान असं आपण यामध्ये पाणी घालून याचे या कन्सिस्टन्सीचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, इतकी पातळसर अशी आहे. जितकं आपलं बॅटर पातळसर असेल तितकंच आपलं जे धिरडं आहे ते छान कुरकुरीत आणि जाळीदार असे होणार आहे. त्यामुळे छान पातळसर असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता आपण यावरती एक प्लेट झाकूया आणि एक 5 मिनिटासाठी हे बॅटर असंच ठेवून देऊया. तर बघा, इकडे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. यामध्ये मी घेतलेला बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची, गाजर आणि कोथिंबीर. भरपूर भाज्या घ्यायच्या, यामुळे आपलं धिरडं अधिकच पौष्टिक होतं. तर बघा, इथे मी या ज्या भाज्या आहेत त्या हलक्याशा अशा परतवून घेणार आहे. त्यासाठी पहा, इथे मी गॅसवरती कढई ठेवली, यामध्ये तेल टाकलं. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी आणि जिरे घातलं. जिरं मोहरी छान तडतडले, फुलले की यामध्ये टाकायचं बारीक चिरलेला कांदा, मिरची आणि गाजर आणि हे आपण छान असं परतवून घेऊयात. मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या भाज्या परतवून घ्यायच्या. ह्या भाज्या आपल्याला ओव्हरकुक करायच्या नाहीत, हलक्याशा अशा परतवून घ्यायच्यात. आता यामध्ये घालूयात टोमॅटो आणि कोथिंबीर. त्याचबरोबर मी हिंग देखील यामध्ये घातलं होतं. आता छान असं ह्या भाज्या आपण परतवून घेतलेल्या आहेत. भाज्या परतून घेतल्यामुळं काय होतं की आपलं धिरडे खायला अतिशय खमंग लागते. तुम्ही कच्च्या भाज्या वापरला तरी देखील चालतील. तर बघा, परतवून घेतलेल्या ज्या आपल्या भाज्या आहेत त्या आपण या बॅटरमध्ये टाकून ठेवूयात आणि हे आपण व्यवस्थित असं एकजीव करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. तर बघा, आपलं जे बॅटर होतं हे ते इथे जरासं घट्टसर असं झालेलं आहे. यामधला रवा होता त्याने पाणी अब्झॉर्ब करून घेतल्यामुळे बॅटर जरासं घट्टसर झालं. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून हे जरासं पातळसर बनवू शकतो.
याची कन्सिस्टन्सी आपल्याला पातळसरच हवी आहे. आता यामध्ये मी घालणार आहे थोडासा लिंबाचा रस, कारण आपण यामध्ये ना दही वापरणार आहोत ना सोडा ना इनो. थोडंसं फक्त लिंबू वापरल्यामुळे आपल्या धिरड्याला छान टेस्ट येणार आहे. छान आपण लिंबू टाकल्यानंतर मिक्स करून घेऊयात. आता बघा इकडे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यावरती आपण थोडंसं तेल लावून घेऊया. आता आपल्याला यावरती धिरडं घालून घ्यायचं आहे. तर बघा मी अशा पद्धतीने धिरडे घालून घेते. कड्याने आपल्याला धिरडं सोडायचं आहे आणि मग मध्यभागी घालायचं आहे. धिरडं घातल्या घातल्यास बघा याला छान अशी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. धिरडं घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवायची आहे. पहा इथे 2 मिनिटे झालेली आहेत आणि बघा याच्या कडा देखील मोकळ्या झालेल्या आहेत. हे धिरडे आपण पलटवून घेऊयात. बघू शकता मागच्या बाजूने हे धिरडं छान खमंग असं भाजलं गेलेलं आहे, त्याचबरोबर छान जाळीदार असे झालेलं आहे. आता आपण याची दुसरी बाजू देखील भाजून घेऊयात. तर पहा इथे मी दोन्ही बाजूनी हे धिरडं छान खमंग असं भाजून घेतलेले आहे. आता हे धिरडे आपण काढून घेऊयात. तर बघा याच पद्धतीने आपल्याला इतर राहिलेले धिरडे बनवून घ्यायचे आहेत. मी इथे तुम्हाला आणखीन एक धिरडं बनवून दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला पॅनवरती बॅटर पसरवून घ्यायचं आहे. बॅटर पसरवल्यानंतर बघा लगेचच त्याला छान जाळी पडते. 1-2 मिनिटानंतर बघा याच्या कडा लगेच मोकळ्या होतात. तर बघा इथे मी तुम्हाला दाखवते. बघा लगेचच याच्या कडा मोकळ्या झालेल्या आहेत. हे धिरडं छान मोकळं झालंय. पलटवून घेऊया आणि दोन्ही बाजूनी भाजून घेऊया. बघा याला देखील छान मस्त सर अशी जाळी पडलेली आहे. छान जाळीदार असं हे धिरडं झालेले आहे. खूप खमंग आणि चविष्ट लागतात हे धिरडे. तर पहा इथे आपले धिरडे जे आहेत ते बनवून झालेले आहेत. किती जाळीदार असे झालेले आहेत, त्याचबरोबर छान सॉफ्टही झालेले आहेत. खायला तर अतिशय खमंग लागतात. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला नेहमीच काहीतरी हलकं फुलकं खावंसं वाटतं, तर ज्वारी देखील पचायला खूप हलकी असते. त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये ही recipe नक्की ट्राय करून बघा.
तर पहा इथे
आपले सर्व धिरडे आहेत ते छान जाळीदार असे झालेले आहेत. खायला अतिशय खमंग, त्याचबरोबर पौष्टिकही आहे. तुम्ही हे धिरडे टोमॅटो सॉससोबत किंवा दहीसोबत खाऊ शकता किंवा असेच कोरडे खाल्ले तरी देखील खूप सुंदर आणि चविष्ट लागतात खायला. त्यामुळे नक्कीच ही recipe ट्राय करून बघा. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट सोपी अशी ही recipe आहे, झटपट होणारी आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर कोणत्या शहरातून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला ते देखील मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान भन्नाट युनिक आणि पौष्टिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चला तर मग बाय बाय.